महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आता महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू होते. राज्यातील महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस सिलेंडरची जोडणी महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल. तसेच केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना ही योजना लागू असेल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासनाच्या 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थीच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थींना प्रति सिलेंडर 830 रुपये बँक खात्यात जमा करण्यात येतील. 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थींनाच या योजनेचा लाभ देण्यात येईल. योजनेबाबत अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.